सिंहगड किल्ल्याची वैशिष्ट्ये. स्थान: सिंहगड किल्ला पुणे जिल्ह्यात पुण्यापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर, समुद्रसपाटीपासून सुमारे 1350 मीटर उंचीवर आहे. ऐतिहासिक महत्त्व: हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महत्त्वाचा होता. खास करून 1670 तानाजी मालुसरे यांनी केलेली वीरगाथा याच किल्ल्यावर घडली. तानाजीची शौर्यगाथा. गड आला पण सिंह गेला हे प्रसिद्ध वाक्य याच लढाईनंतर प्रचलित झाले. सुरक्षित रचना: डोंगराच्या उंचावर स्थित असल्यामुळे किल्ला संरक्षणासाठी उपयुक्त होता. गणेश दरवाजा: किल्ल्याचा प्रमुख प्रवेशद्वार गणेश दरवाजा आहे, जो आजही बघायला मिळतो. राजमार्ग व वाटा: सिंहगडला पोहोचण्यासाठी पायवाटेचा रस्ता आणि आत वाहन रस्ता दोन्ही उपलब्ध आहेत. राजकीय केंद्र: शिवाजी महाराजांच्या काळात सिंहगड किल्ला एक महत्त्वाचे लष्करी ठिकाण होते. पाण्याच्या टाक्या: किल्ल्यावर पाणी साठवण्यासाठी अनेक टाक्या आहेत, जसे की देव टाके. रणनीतीचे ठिकाण: सिंहगडाचा उपयोग पुणे आणि आसपासच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. प्राकृतिक सौंदर्य: पावसाळ्यात हिरव्यागार झाडांनी वेढलेला हा किल्ला पर्यटकांना भुरळ घालतो. शौर्य स्मारक: तानाजी मालुसरे यांचे स्मारक किल्ल्यावर आहे. दरबार हॉल अवशेष: शिवकालीन दरबार हॉलचे काही अवशेष आजही दिसतात. तोफा आणि शस्त्रास्त्रे: काही ठिकाणी त्या काळातील शस्त्रास्त्रांचे अवशेष आढळतात. उंची आणि दृश्य: किल्ल्यावरून तोरणा, राजगड इत्यादी इतर किल्ल्यांचे दर्शन होते. भक्तिनिवास आणि मंदिरे: किल्ल्यावर देवळे आणि भक्तांसाठी विश्रांती स्थळ आहे. भोंग्याचे टाके: एक प्राचीन जलसाठा म्हणून प्रसिद्ध. पर्यटन आकर्षण: सिंहगड एक लोकप्रिय ट्रेकिंग आणि पर्यटन स्थळ आहे. दुर्गम प्रवेश: काही भाग अत्यंत खडतर आणि चढणारे आहेत, ज्यामुळे शत्रूची हालचाल कठीण होत असे. शिवकालीन वास्तू: बुरुज, दरवाजे, टाक्या इत्यादी स्थापत्यकलेची साक्ष देतात. सांस्कृतिक वारसा: आजही सिंहगड विविध सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रमांसाठी एक प्रेरणास्थळ आहे. सिंहगडासाठी काही काव्यात्मक विशेषणे दिलेली आहेत. 1. गौरवशाली सिंहासनवासी, मराठ्यांच्या अभिमानाचे प्रतीक. शौर्यगाथेचा साक्षीदार, तानाजीच्या पराक्रमाची साक्ष देणारा. 3. धुंद धुक्यात गुंतलेला वीरगड, ढगांमध्ये हरवलेला शूर किल्ला. 4. धगधगत्या इतिहासाचा ज्वालामुखी, रणांगणात पेटलेला इतिहास. 5. निसर्गरम्य रक्षक दुर्ग, हिरवाईने नटलेला रक्षण करणारा गड. 6. शब्दात न मावणारा अभिमानगड, शब्दही फिके वाटावेत असा. 7. दगडांमध्ये लिहिलेला इतिहास, प्रत्येक भिंतीवर कोरलेली गाथा.
8. गगनात भिडलेला दुर्गसिंह, आकाशाशी झुंज देणारा सिंहगड. 9. शिवरायांच्या स्वप्नांचा किल्ला, स्वराज्याच्या संकल्पनेचा मूर्त रूप. अशा प्रकारे सिंहगडासाठी काही काव्यात्मक विशेषणे दिलेली आहेत.